ह्यांचा फोन.
हॅलो हौशे.
कशाला फोन केला?
हाय का आता कशाला फोन केलाय? आता बायकोला नाही फोन करायचा तुम्ही करायचा कोणाला?
होतं ना त्या 56 म्हणत होतात ना तुझ्यासारख्या 56 आणील, त्यांनाच करायचा ना फोन.
अगे ते फक्त मला दारू पेल्यावरच दिसतात, दारू उतरले की गायब होत्यात.
मी काय येत नसते आता.
अगं तसं नको करू गो हौशे, हे बघ माझा लगे बीपी वाढतोय.
तुम्ही दारू सोडल्याशिवाय मी काय येत नसते आता.
आईच्या गावात आता ही दारू सोडून देतो, तुझी शपथ, आता दारू सोडून देतो, दारू पितच नसतो मी आता.
किती वेळा खोट्या शब्दा घेताल?
नाही, ह्या बारीने मी खरी शपथ घेतोय बर का.
हो का? तुम्ही न्यायला आल्याशिवाय मी नाही येणार आता.
अगं हौशे, मी आलो असतो बर का तुला न्यायला, पण तुझ्या भावाने मला गेल्या बारीने असा धुमासलाय बघ, अजून अंग दुखतंय बघ माझे.
मी सांगते त्याला, तो नाही काय करणार, तुम्ही या न्यायला.
बर बर, येतो उद्या न्यायला मी, ठेव उरकून मग. पप्पी दे की एक.
राहू द्या, तुमचं आपलं काहीतरीच, या न्यायला.
बर बर, येतो उद्या न्यायला, उरकून ठेव. आणि तुझ्या त्या भावाचा वायस कासरा आखडून बांध, अंगाव येतोय रावती.